या माझ्या सगळेपासून चांगला संबंध आहे. हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, उत्तर भारतीय असो, गुजराती असो. माझे 55 वर्षापासून इकडे मी राहतो. सगळीकडे एक मिळून जुळून राहतो. मला काय सगळे एकदम ओळखते नावाने, हरकुबाई करून मला सगळे बोलावते. जिकडे गेले तिकडे हरकुबाई आला, हरकुबाई आला, मला जाऊन ना बोलवते.
म्हणजे नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. ज्याप्रमाणे आपण प्रत्येक प्रभागातल्या उमेदवाराशी चर्चा करत आहोत, त्याचप्रमाणे सांताक्रूज येथील 89 प्रभागातल्या हरकचंद सर यांच्याशी आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. सर्वप्रथम सर नमस्कार, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं ज्याप्रमाणे आता उमेदवारी साठी आपण अपक्ष म्हणून निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहात, असे कोणते ज्वलंत मुद्दे आहेत आपल्या प्रभागामधले ज्याच्यासाठी आपण काम करणार आहात?
आमचे एरिया स्लम एरिया आहे. तिकडे लहान लहान छोटी छोटी झोपडी आहे, त्याला जायला बी रस्ता नाही. आदमी एक कोण मरण झाला तर तिकडे संसार यात्रा काढायला बी भारी पडते. एकदम पाण्याची समस्या आहे. गटरामध्ये सगळे सकाळी उभरून येते, सगळ्याचे पाय गंदा गंदा होते, चालायला रस्ता नाही. आणि एअर इंडियावाले बी त्रास देते, ते डेव्हलपमेंट बी नाही करत आणि काही काम बी नाही करून देत, कोणाला बनवून बी नाही देत. आश्वासन देते, पुढच्या वर्षी तुम्हाला आता चेंज करून देते, आता ट्रान्सफर करणार, हे ट्रान्सफर करणार, तुम्हाला तिकडे घर देणार. तर पब्लिक जर मानते आम्हाला इकडेच पाहिजे घर, चांगलं घर व्हायला पाहिजे. आणि आपल्याला समज आपल्याला इच्छा आहे की लोकां स्थानिक लोक ते तिकडे घर मिळायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे फक्त इथे जे आहे त्या मूलभूत सुविधांचीच नावाने बोंब आहे आणि जे मूलभूत सुविधा योग्य प्रकारे नाही आहेत. पण आपण आपल्या प्रभागाच्या हिशोबाने आपण आता सांगितलं, आपण काय काम करणार त्यासाठी?
आम्ही ते घरोघरी जातो तर आमने ते समस्या सांगते, तर ते समस्या सोडायला मी त्या लोकांना आश्वासन देतो. तुमच्या जे समस्या आहे की आपल्या काय नवीन घर आता गव्हर्नमेंटचे डिक्लेअर केलेले आहे, ते हिशोबाने 325 फूटच्या घर मिळायला पाहिजे. आणि आपली जे जगा आहे तिकडे म्हणजे बांधून यायची कोशिश करणार. नाही मिळालं तर आपल्या परिसर 1 मीटर किलोमीटरमध्ये चांगली जागा असेल तिकडे बांधून यायला मी प्रयत्न करणार.
ज्याप्रमाणे आपण म्हणाल की आपल्या प्रभागामधला स्लम एरिया आहे, आरोग्याच्या खूप समस्या उद्भवतात, तर आरोग्यासाठी आपण काय काम करणार आहात?
आरोग्यामध्ये जे आपल्याकडे आपल्या परिसरात चांगले हॉस्पिटल नाही, ते चांगले हॉस्पिटल बनवायसाठी आम्ही पुरा कोशिश करणार. आमच्या इकडे जागा आहे पण फंड नाही मिळत, म्हणून हे जागा काम अटकलेलं आहे, ते काम पुरा करायला पुरी कोशिश करणार.
आणि जे आपण पाहतो की BMCच्या ज्या शाळा आहेत ह्या एरियामध्ये नाही आहेत, तर त्या संदर्भात आपलं काय उपाययोजना असणार आहे आणि काय काम असणार?
BMC शाळा पाहिजे तेवढी नाही आहे, 2-3 स्कूलही नाही असं नाही, पण त्याच्यासाठी नवीन स्कूल आता डेव्हलपमेंट, नवीन नवीन कोर्स आले, नवीन नवीन स्ट्रक्चर व्हायला पाहिजे, तशी नवीन बनवायला पुरी कोशिश करणार.
हा जो एरिया आहे हा बहुधर्मीय बाहुल इलाका आहे, त्यामुळे ह्या प्रभागामध्ये आपण काय काम करणार आहात? ह्या सगळे जे धर्मीयातले लोक आहेत त्यांना एकत्र घेऊन कसे चालणार आहात?
आमच्या एरिया माझ्या सगळेपासून चांगला संबंध आहे. हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, उत्तर भारतीय असो, गुजराती असो. माझे 55 वर्षापासून इकडे मी राहतो, सगळीकडे एक मिळून जुळून राहतो. मला काय सगळे एकदम ओळखते नावाने, हरकुबाई करून मला सगळे बोलावते. जिकडे गेले तिकडे हरकुबाई आला, हरकुबाई आला, मला जाऊन ना बोलावते.
म्हणजे प्रतिसाद एकंदरीत तुम्हाला चांगला भेटतोय आणि कोणी का असेना ते लोक. आणि ज्याप्रमाणे आता आपल्याला उमेदवारीमध्ये तर किती वर्ष झाले साधारण आपण उमेदवारी लढवत आहात आणि आतापर्यंत आपल्याला अनुभव आहे का? याच्या आधी आपण कितीदा उमेदवार म्हणून घोषित किंवा जिंकलेला आहात?
मी हे 7वी वेळा उमेदवारी केलेली आहे. पहिला माझ्या निशाण होतं सफरचंद, आता लास्टमध्ये बी सफरचंद निशाण भेटलेली आहे. 2 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसने मला दिले होते लढायला. बाकी 5 वेळा मी अपक्ष लढलेलो आहे आणि 5वी वेळा आता अपक्ष लढतो. आता राष्ट्रवादीच्या पार्टीमध्ये यायची कोशिश चालू आहे, देऊन शकते बी नाही देऊन शकते. बाकी इकडे आमच्या इकडे राष्ट्रवादीचे कॅन्डिडेट नाही आणि BJPचे कॅन्डिडेट नाही, म्हणजे पुरा कोणी कॅन्डिडेट न असून सगळेपासून जुना म्हणजे 55 वर्षापासून राहिला कॅन्डिडेट मी एकच. बाकी तो लहान लहान मुलगे म्हणजे नवीन कॅन्डिडेट आहे, ते लोकांना काही माहिती नाही, त्याच्या वडिलाच्या नावाने लढत असते.
म्हणजे एकंदरीत तुम्ही अनुभवी आहात. आपल्या प्रभागामध्ये एकंदरीत किती विभाग येतात त्याबद्दल सांगा.
आमच्या इकडे जे विवेकानंद, गावदेवी, नारियलवाडी, डिमोलो कंपाऊंड, ते पुरा एकच पट्टा आहे, पुरा स्लम आहे. बिल्डिंग सागर बिल्डिंग 2-3 बिल्डिंग आहे, जास्त बिल्डिंग आमच्या एरियामध्ये नाही, पुरा संपूर्ण स्लम एरिया आहे.
अच्छा, तर स्लम एरियाच्या हिशोबाने आपल्याला काम करायचं आहे. आता शेवटचा प्रश्न घेते सर. आपण हा संपूर्ण एरिया सुरुवातीपासून म्हणताय की स्लम एरिया आहे, तर त्या हिशोबाने तुमचं डेव्हलपमेंटचं तुम्ही कोणतं व्हिजन घेऊन उमेदवारीसाठी उभे राहिलेला आहात?
आमच्या डिमोलो हे जे आमचे 25 वर्षापासून आश्वासन देते, तुम्हाला बाजूला चांगले इकडे शिफ्ट करून देते, इकडे शिफ्ट करून देते. लोकांना विकायचे असं तर विकत नाही, ते आश्वासन म्हणजेच राहते. तर आमचे हे विजन आहे की का तर तुम्हाला त्याला चांगले घर बांधून द्या, नाही तर कुठे चांगले शिफ्ट द्या, नाही तर ते गव्हर्मेंटच्या मूळ किमता आहे. ते काल मी विचारले पब्लिकला की आता गव्हर्मेंटच्या हिशोबाने आपल्याला 325 फूट भेटायला पाहिजे, तुमच्या गव्हर्मेंटच्या काय रेट आहे, तुम्ही रेट देऊन त्याला खाली करायचा आम्ही प्रयत्न करणार. की आता समजो की एक रूमाची आता 60-70 लाख रुपये किंमत होते, आता विकायला गेलं तर तुम्ही 60-70 लाख रुपये देऊन त्याला खाली करा. बिचारे लोकांचं जे काम करायचे नाही विकू शकत, नाही डेव्हलपमेंट, ते बिचारे परेशान आहे. काल मला सगळे मला येऊन भेटले, साहेब आमच्यासाठी हे करा, आमच्या पोऱ्या लोकांच्या शाळा जायचे, आम्ही लटकलेली तलवार आहे, नाही इकडे जाऊन शकत नाही इकडे जाऊन. एक डिसिजन घ्या की आम्ही इकडे जाऊन तिकडे करून खुलं करा.
ज्याप्रमाणे आता आपण सरांशी चर्चा केलेली आहे, प्रभाग क्रमांक 89 मधनं सर उमेदवारी लढवत आहेत अपक्ष म्हणून. ज्याप्रमाणे आता सरांनी सांगितलं की ह्या ज्या प्रभागामध्ये आहे संपूर्ण एरिया जो आहे स्लम आहे आणि स्लम असल्या कारणामुळे प्रत्येक वेळी या एरियाला फक्त आश्वासन दिलं जातं की आपलं हे काम होईल आणि प्रत्येक जे विकासनशील कामं आहेत ते फक्त पेंडिंग आहेत. आतापर्यंत अजूनपर्यंत अनेक प्रकल्प इथे येण्यासाठी नाव घेतात पण फक्त आश्वासनामार्फत. त्यामुळे ते जेव्हा सर इथनं निवडून येतील त्याच्यानंतर ते नक्कीच इथे विकासनशील कामं करतील असं सरांचं आश्वासन आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.